नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर यांच्या अंतर्गत सरळ सेवा पदभरतीसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याच जाहिराती संदर्भात आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. त्यासोबतच हा जो सदर PDF आहे तुळजाभवानी मंदिर संस्थानाचा, हा PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुन्हा एकदा सविस्तर जाहिरात वाचू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जाहिरातीमध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे, किती फीस आहे, पात्रता काय मागितली आहे, या सविस्तर गोष्टीची आपण माहिती घेऊया. त्यासोबतच कोणती कंपनी तुमची परीक्षा घेणार आहे. तर मित्रांनो, ही जी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात क्रमांक 01/2024 जी आहे ती IBPS कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे आणि यामध्ये एकूण 20 संवर्गांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदासाठी एक जागा आहे, नेटवर्क इंजिनियरसाठी एक जागा आहे, हार्डवेअर इंजिनियरसाठी एक जागा आहे, सॉफ्टवेअर इंजिनियरसाठी एक जागा आहे, लेखापालसाठी एक जागा आहे, जनसंपर्क अधिकारी या पदासाठी 2 जागा आहेत, मास मीडिया प्रमुख यासाठी एक जागा आहे, अभिरीक्षक यासाठी एक जागा आहे, भांडारपालसाठी एक जागा आहे, सुरक्षा निरीक्षकसाठी एक जागा आहे, स्वच्छता निरीक्षकसाठी एक जागा आहे, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी यासाठी 2 जागा आहेत, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक यासाठी 6 जागा आहेत, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक यासाठी 2 जागा आहेत, प्लंबरची एक जागा आहे, मिस्त्रीची एक जागा आहे, वायरमॅनच्या 2 जागा आहेत. आणि त्यासोबतच मित्रांनो आपले रेग्युलर जी पदं आहेत ती म्हणजे लिपिक टंकलेखकच्या 10 जागा आहेत, संगणक सहाय्यकची एक जागा आहे आणि शिपाईची 10 जागा आहेत. अशा एकूण 47 जागांसाठी ही जाहिरात श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तुळजापूर येथील. जर मित्रांनो तुम्हाला त्यासाठी अर्ज जर करायचा असेल तर 23 मार्च 2024 पासून अर्ज करण्याची ऑनलाईन पद्धतीने सुरुवात होत आहे आणि 12 एप्रिल 2024 याची अंतिम मुदत असणार आहे. तुम्हाला परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या 7 दिवस आधी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर, त्यासोबतच IBPS online ibps.in यावर देखील उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यासाठी आता खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांसाठी 1000 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. मागासवर्गीय प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये फीस असणार आहे. परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. आता ही जी काही 20 संवर्ग आहेत या 20 संवर्गांसाठी पात्रता काय मागितली आहे ती आपण पाहूया. सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि MSCIT प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नेटवर्क इंजिनियर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच हार्डवेअर इंजिनियर यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता असणे आवश्यक आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता असणे आवश्यक आहे. लेखापाल या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा मंडळातून वाणिज्य शाखेतील पदवीधारक आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यासोबतच जनसंपर्क अधिकारी या पदासाठी BSW किंवा BBA किंवा वृत्तपत्रविद्या व जनसंज्ञापन पदवी म्हणजेच BJ किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक व पत्रकारिता पदविका आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मास मीडिया प्रमुख या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक व पत्रकारिता पदविका किंवा पत्रकारिता शाखेतील पदवी आणि MSCIT प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अभिरक्षक या पदासाठी ग्रॅज्युएट डिग्री जर तुमच्याकडे झूलॉजी किंवा बॉटनीमधून किंवा अँथ्रोपॉलॉजी किंवा incident history of ancient culture of कल्चरमधून जर असेल किंवा आर्चिओलॉजीमधून जर तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तर तुम्ही अभिरक्षक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच MSCIT प्रमाणपत्र परीक्षा देखील उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. भांडारपाल या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण, त्यासोबतच Marathi टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. सदर पदासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी देणे बंधनकारक राहील. म्हणजे या भांडारपाल पदासाठी तुमची टायपिंगची परीक्षा घेतली जाणार आहे. सुरक्षा निरीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि पुरुष उमेदवाराची उंची 165 सेंटीमीटर अनवाणी म्हणजेच विना चप्पल घालता किंवा बूट घालता तुमची 165 सेंटीमीटर उंची कमीत कमी असणे आवश्यक आहे. पुरुष उमेदवारांची छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि पुरुष उमेदवाराची फुगवण्याची क्षमता 5 सेंटीमीटर आवश्यक अधिक असणे आवश्यक आहे. महिला उमेदवारांची उंची 157 सेंटीमीटर अनवाणी कमीत कमी असणे आवश्यक आहे. सुरक्षा निरीक्षक या पदासाठी. स्वच्छता निरीक्षक या पदासाठी पदवीधारक असणे आवश्यक आहे कोणत्याही शाखेतील विद्यापीठाचा. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण असलेला, त्यासोबतच MSCIT परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे स्वच्छता निरीक्षक या पदासाठी. त्यानंतर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी या पदासाठी BSW, BBA, BJ, त्यासोबतच पत्रकारिता पदविका जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जनसंपर्क अधिकारी, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी देखील MSCIT प्रमाणपत्र मागितलेलं आहे. सहाय्यक सुरक्षा निरीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि पुरुष उमेदवाराची उंची 165 सेंटीमीटर अनवाणी, पुरुष उमेदवाराची छाती न फुगवता 79 सेंटीमीटर फुगवून 5 सेंटीमीटर अधिक, त्यानंतर महिला उमेदवारांची 157 सेंटीमीटर अनवाणी असणे आवश्यक आहे. सहाय्यक स्वच्छता निरीक्षक मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि मान्यताप्राप्त संस्थेचा स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण असलेला आणि त्यासोबतच MSCIT परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. प्लंबर यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा 10वी पास किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील म्हणजेच ITI plumber मधून केलेला असेल तर तुमच्याकडे तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच अप्रेंटिसशिप उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मिस्त्री या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबतच ITI मिस्त्री गवंडी मधून जर तुम्ही ट्रेड कंप्लीट केलेला असेल ITI मधला तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. मिस्त्री या पदासाठी त्यासाठी नॅशनल अप्रेंटिसशिप उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वायरमन या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी पास आणि त्यासोबतच शासकीय औद्योगिक संस्थेमधील ITI wireman जर तुम्ही केलेला असेल, ट्रेड कंप्लीट केलेला असेल तर तुम्ही वायरमन या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी देखील अप्रेंटिसशिप उत्तीर्ण असणे गरजेचं आहे असे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासोबतच लिपिक टंकलेखक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेचा पदवीधारक आणि MSCIT परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण, त्यासोबतच Marathi टंकलेखन 30, इंग्रजी टंकलेखन 40 जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी सुद्धा तुमची कौशल्य चाचणी देणे बंधनकारक राहील असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर संगणक सहाय्यक या पदासाठी संगणक शाखेतील पदवी किंवा समकक्ष अर्हता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. शिपाई या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उपरोक्त नमूद केलेली शैक्षणिक अर्हता यामध्ये काही विसंगती असल्यास वेळोवेळीचे सेवा प्रवेश नियम, शासन निर्णय, शासन परिपत्रक, शासन अधिसूचना या अंतिम राहतील. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. ही जी भरती आहे ती मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरली जाणार नाही, सरळ सेवेने भरली जाणार आहे. यासाठी पदनिहाय वेतन श्रेणीबाबत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यासाठी तुमच्या परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे याबाबत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. सर्व पदांसाठी परीक्षेचे स्वरूप व दर्जा परिशिष्ट 2 मध्ये दर्शवण्यात आलेले आहे. सर्व पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा त्या त्या पदांचा सेवा प्रवेश नियमांमध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही. ज्या पदांकरिता पदवी किंवा कमीत कमी अर्हता आहे अशा पदांकरिता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. परंतु त्यापैकी Marathi व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच इयत्ता 12वी दर्जाच्या समान राहील. तुमची जी परीक्षा आहे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असणार आहेत तुम्हाला परीक्षेमध्ये. प्रत्येक प्रश्नास 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नासाठी 200 गुणांची परीक्षा तुमची घेतली जाईल. त्यासाठी वेळ असणार आहे 120 मिनिटांचा. त्यासाठी आता पुढे जे लिपिक टंकलेखक भांडारपाल पदासाठी भरावयाच्या एकूण पदांकरिता एकास 5 पट उमेदवार टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी घेतले जातील. म्हणजे तुमची जी टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे त्यासाठी एकास 5 पट, एका पदासाठी 5 पट विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेसाठी बोलवले जाणार आहेत. उर्वरित उमेदवार यांची प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. तर निवड सूचीतील कालमर्यादा निवड सूची प्रसिद्ध केल्यापासून 1 वर्षांची असेल. गुणवत्ता यादी त्यांनी त्यांच्या श्री तुळजाभवानी.org या मंदिर संस्थानाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सरळ सेवेने भरावयाच्या परीक्षेच्या जे स्वरूप आणि दर्जा आहे ते अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. तुमची परीक्षा आहे Marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन व गणित, तांत्रिक प्रश्न, एकूण प्रश्न 100, एकूण गुण 200, परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा. प्रत्येक पदानुसार या ठिकाणी काठिण्य पातळी, परीक्षेचे माध्यम या ठिकाणी देण्यात आले आहे. तुम्ही सविस्तर पाहून घेऊ शकता तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदासंदर्भात. त्यानंतर आता प्रत्येक पदासाठी त्यांनी जो परीक्षेचा अभ्यासक्रम आहे, कशाच्या आधारावर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. उदाहरणार्थ दाखल आपण एका पदाबाबत आपण माहिती पाहूया, कारण की मित्रांनो 20 संवर्ग आहेत, 20 संवर्गाची माहिती देत राहिलो तर व्हिडिओचा जो ड्युरेशन आहे तो वाढत जाईल. त्यामुळं सविस्तर PDF तुम्ही वाचून घ्यायचा आहे. PDF मी आपल्या ह्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदासाठी Marathi 12वी दर्जा असणार आहे. सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण आणि व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, त्यासोबतच इंग्रजीमध्ये general vocabulary, sentence structure, grammar, idioms and phrases, their meaning and use. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये पदवी दर्जावर सामान्य बुद्धिमापन व आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न, सामान्य ज्ञान पदवी दर्जावर आधुनिक भारताचा इतिहास, भारताचा व Maharashtra चा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना संघटन कार्य, त्यानंतर Maharashtra तील समाजसुधारक, चालू घडामोडी, भारताचे शेजारील राष्ट्राचे संबंध, कृषी आणि ग्रामीण विकास, संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी स्थानिक बाबी वैशिष्ट्ये अशा पद्धतीने सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदाचा सिलेबस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पदांचा देखील या ठिकाणी सिलेबस देण्यात आला, तुम्ही पाहू शकता. सदर PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या पदाची माहिती तुम्ही घेऊ शकता. आता या पदासाठी वयोमर्यादा काय सांगितलेली आहे? खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 आणि कमाल वयोमर्यादा 38. मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्ष वयोमर्यादा किमान आणि कमाल वयोमर्यादा 43. त्यानंतर दिव्यांग उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन यांच्यासाठी 18 ते 45 वर्ष आणि 55 वर्ष या ठिकाणी देण्यात आलेली आहे. इतर उमेदवारांसाठी देखील वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.